असेल किंवा धरणग्रस्तांचे भूसंपादनवाल्यांचे पैसे असतील, हे सगळे जे पैसे आहेत हे पैसे लाडली बहीणसाठी वळते केले गेले. ते पैसे वळते केल्यामुळे जे लोक गरजू आहेत, ज्यांच्या हक्काचे पैसे आहेत, ते पैसे त्यांना मिळणार नाहीयेत. या सगळ्यांवर शासनाकडे काय उत्तर आहे? शासनाच्या तिजोरीत पैसा नसताना शासनाने इतर योजनांचे सगळे पैसे का वळते केले, त्याची उत्तरे दिली पाहिजेत. गेल्या पाच दिवसांपासून पुण्याच्या प्रांत कार्यालयाच्या समोर BARTI, SARTHI आणि आरटीची जी पोरं आहेत ही सगळी पोरं उपोषणाला बसली आहेत, कारण त्यांच्या रिसर्च वर्कचा स्टायपंड त्यांना दिला जात नाहीये, जो दोन दोन वर्षांपासून दिलेला नाहीये. हा रिसर्च वर्कचा स्टायपंड न देता हे सगळे पैसे तुम्ही लाडली बहीणकडे वळवता, तर हे कुठल्या आधारे वळवता? म्हणजे तुमच्या निवडणुकीसाठी तुम्ही वाटेल तो खेळ खेळाल आणि ज्या लोकांच्या हक्काचे पैसे आहेत ते त्यांना देणार नाहीत, हे असं चालणार नाही. तुम्हाला योजना तुम्ही राबवा, योजना राबवण्याला कुणाचा विरोध नाहीये, पण योजना राबवताना ज्यांच्या हक्काचे पैसे ते हक्काचे पैसे मिळाले पाहिजे.